नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे यांचे व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड. या ठिकाणी होमिओपॅथी उपचाराद्वारे मुतखडा, मूळव्याध, जुनाट सर्दी, दमा, स्त्रियांच्या समस्या, त्वचारोग यावर खात्रीशीर इलाज तसेच ऑनलाईनद्वारे देखील उपचार सुविधा. संपर्क डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे, व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड. संपर्क 9823082396. संपर्क 9823082396. परभणी जिल्ह्यातील जनतेचे प्रश्न सोडवणे, त्यांच्या जीवनमानात सुधारणा घडवणे यासह नागरिक, शेतकरी, महिला, तरुण आणि विद्यार्थ्यांसाठी केंद्र आणि राज्य शासनाच्या लोककल्याणकारी योजना प्रभावीपणे राबविण्याबरोबरच परभणी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी केलं आहे. भारताच्या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण श्रीमती बोर्डीकर यांच्या हस्ते आज परभणी येथील प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियम येथे पार पडलं. यावेळी शुभेच्छापर संदेश देताना त्या बोलत होत्या. यावेळी खासदार संजय जाधव, आमदार राहुल पाटील, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांच्यासह स्वातंत्र्य सैनिक, पदाधिकारी, पत्रकार, नागरिक, अधिकारी उपस्थित होते. पुढे बोलताना पालकमंत्री म्हणाल्या, 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वतंत्र झाला. या स्वतंत्र देशाची राज्यघटना तयार करण्याचं महान कार्य घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं. 26 जानेवारी 1950 रोजी भारत देश प्रजासत्ताक झाला आणि अंतिम सत्ता प्रजेच्या हाती सोपविण्यात आली. आपला भारत हा एक मोठा लोकशाही देश आहे. ज्या देशाची सर्व सत्ता प्रजेच्या हाती असते तो देश म्हणजे प्रजासत्ताक. आपला परभणी जिल्हा विकासाभिमुख जिल्हा म्हणून ओळखला जातो. जिल्ह्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी मी कटिबद्ध आहे असे सांगून पालकमंत्री म्हणाल्या, सामान्य नागरिकांचे दैनंदिन जीवन सुकर व्हावे यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशासनाला 7 कलमी कृती कार्यक्रम निश्चित करून दिला आहे. मला खात्री आहे की आपल्या जिल्ह्यात हा कृती कार्यक्रम यशस्वीपणे राबविला जाईल.
शेतकऱ्यांसाठी शासनाच्या अनेक योजना आहेत, त्यांचा शेतकऱ्यांनी अवश्य लाभ घ्यावा. शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर तसेच यांत्रिकीकरणास प्रोत्साहन देण्याकरता विविध यांत्रिकी कृषी अवजारांसाठी केंद्र आणि राज्य शासन पुरस्कृत योजना अंतर्गत अनुदान दिले जाते. या योजनेद्वारे मागील 3 वर्षात 7,000पेक्षा जास्त लाभार्थ्यांना रुपये 45 कोटी इतके अनुदान महा DBT portal प्रणालीद्वारे अदा करण्यात आलं आहे. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत 2023-24 या वर्षात 282 हेक्टर क्षेत्रावर फळबाग लागवड झालेली असून 127 लाभार्थ्यांना रुपये 1 कोटी 90 लाख अनुदान अदा करण्यात आलं आहे. मनरेगा अंतर्गत शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ देण्यात परभणी जिल्हा अग्रेसर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत चालू वर्षात नवीन विहिरीसाठी 231 लाभार्थी आणि इतर बाबींकरता 546 लाभार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. तर बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत नवीन विहिरींसाठी 18 आणि इतर बाबींसाठी 37 लाभार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी पालकमंत्र्यांच्या हस्ते 2023-24 जिल्हा क्रीडा पुरस्कार, शाळांना प्रोत्साहनात्मक अनुदान, 2024-25 या वर्षातील पदक विजेते राष्ट्रीय खेळाडू, विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अधिकारी कर्मचारी, अन्य मान्यवरांना पुरस्कार आणि प्रोत्साहन प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. शेतकऱ्यांना समृद्ध आणि सशक्त बनविण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजना मोलाची असल्याचं प्रतिपादन राज्याच्या सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी केलं आहे. परभणी तालुक्याच्या धर्मापूर येथे ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ओळखपत्र वितरण आणि शेतकऱ्यांनी ओळखपत्र तयार करण्यासाठी आयोजित शिबिरात त्या बोलत होत्या. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार संदीप राजापुरे, गटविकास अधिकारी दीपा पापट, सरपंच दीक्षाताई पैठणे आदींसह मान्यवर उपस्थित होते. ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ओळखपत्र दिले जाणार आहे. हे ओळखपत्र शेतकऱ्यांना विविध योजनेच्या लाभासाठी उपयुक्त ठरणार आहे, असं सांगून पालकमंत्री म्हणाल्या, ॲग्रीस्टॅक या योजनेची महाराष्ट्रात अंमलबजावणी सुरू झाली आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या जवळच्या CSC केंद्रावर नोंदणी करून फार्मर ID तयार करून घ्यावा आणि या फार्मर IDद्वारे शेतकऱ्यांना PM किसान योजना लाभ, पीक कर्ज, पीक विमा, MSP या डिजिटल सेवेचा लाभ तसेच हवामान सूचना, पीक सल्ला, मृदा आरोग्य माहिती आणि बाजारभावाची माहिती या सर्व सेवांचा लाभ आणि माहिती एकाच ठिकाणी मिळणार आहे. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी देखील उपस्थित शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक योजनेची माहिती दिली.
या कार्यक्रमास तहसीलदार संदीप राजापुरे, ग्रामविकास अधिकारी बालकिशन भोसले, नायब तहसीलदार गणेश चव्हाण, उपसरपंच तानाजी कदम, ग्रामपंचायत अधिकारी सतीश बनसोडे यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.